वाडा भिवंडी राज्यमार्गाची दुरावस्था गंभीर झाली असून या रस्त्यावर अनेक प्राणघातक अपघात घडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने या रस्त्याच्या कामासाठी 125 कोटी रुपये मंजूर केले असले तरी अतिरिक्त विशेष निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असे आश्वासन पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी जव्हार येथे दिले. जव्हारमध्ये आयोजित जनता दरबारमध्ये नागरिकांनी रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधा या विषयांवर 150 पेक्षा अधिक निवेदन सादर केले आहेत. विक्रमगड परिसरातील सर्व पक्षीय नेते मंडळींनी विश्वनाथ पाटील यांच्या पुढाकाराने वाडा भिवंडी रस्ता सुधारण्यासाठी पालकमंत्र्यांना निवेदन दिले. याची दखल घेत नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी चर्चा करून या रस्त्यासाठी विशेष निधी मिळवण्याचा पाठपुरावा सुरू असल्याचं स्पष्ट केलं. मनोर ते भिवंडी राज्यमार्गाची लांबी 55.51 किलोमीटर असून चौपदरीकरण व कॉन्क्रिटीकरणासाठी 1042 कोटी रुपयांच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. संबंधित ठेकेदाराला आजवर 20 कोटी रुपये दिले गेले असून 8 किलोमीटर पर्यंत दोन मार्गिकांचे कॉन्क्रिटीकरण पूर्ण झाले आहे. मात्र विद्युत केबल स्थलांतर आणि निधी अभावी हे काम रेंगाळत असल्याची माहिती यापूर्वी शासनाकडून देण्यात आली होती. या कामाला गती देण्यासाठी आणि अपघातांना आळा बसावा यासाठी पालकमंत्र्यांच्या पाठपुराव्यानंतर आता या महामार्गाचे काम वेगाने सुरू होण्याची शक्यता आहे. The police news bureau, Wada Bhiwandi.